हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आमची चालू आहे साफसफाई, कारण की आम्हाला इथे करायचा होता स्वयंपाक. आज आहे कोजागिरी पौर्णिमा, तर आम्ही सगळ्या सोसायटीतल्या लेडीजने ठरवलं की आज काहीतरी स्पेशल करूया म्हणून. तर आज आम्ही करणार आहोत मसाले भात आणि कढी. सगळेजण लागलीत आपापल्या कामाला. कोणी कांदे चिरतंय, कोणी टोमॅटो चिरतंय, कोणी बटाटे चिरतंय, तर कोणी काय करताय. सगळेजण आपले कामे करताय. तुम्ही बघू शकता की हसून खेळून मजाक मस्करीमध्ये सगळेजण कामही करताय आणि एन्जॉय पण करताय. कार्यक्रमानिमित्त का होईना, पण सगळेजण जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हा खूप छान वाटतं. असं वाटतं की हे क्षण नेहमी आपल्या आयुष्यात यायला पाहिजे. इकडे आमची मसाले भात छान प्रकारे शिजत होता. लहान मुलंही खूपच एन्जॉय करत होते की जसं की कोणाच्या लग्नाला आली आहे. लिटरली तुम्हाला सांगू का, लाईटही नव्हती. आम्ही चार्जिंगचा बल्ब लावलेला आणि तेव्हा हे मसाले भात आणि कढी केली, कारण की तीन वाजेपासून आमची लाईट गेलेली होती. आणि जर आम्ही लाईटची वाट बघत बसलो असतो तर मग काय झालंच नसतं. आणि आमची लाईट आलेली रात्री साडे दहा वाजता. मग बाकीच्यांनीही जेवण वगैरे करून घेतले. जेंट्सला जेवायचे होते, पण ते लाईटची वाट बघत होते. लाईट तर काय आली नाही, पण मग त्यांनी लाईटची सोय केली. काय केलं काय माहीत नाही, पण मग लाईटचा बंदोबस्त केला, कारण की चा चार्जिंगचा लाईट होता तर त्याची चार्जिंगही कमी होत होती. नंतर मग सगळ्या जेंट्सने जेवण वगैरे केली. एका साईडला इकडे आम्ही दूध उकळायला ठेवले होते, दूधही आमचे उकळत होते. मग बाकीच्या बायका ज्या राहिल्या होत्या त्यांनीही जेवण वगैरे करून घेतले. त्यानंतर आम्ही चंद्राची पूजा वगैरे केली आणि मग दुधामध्ये चंद्रही बघितला. तुम्ही बघू शकता की चंद्र दुधामध्ये किती छान दिसतोय म्हणून. म्हणजे इतका उजेड होता ना चंद्राचा की असं वाटायचं नव्हतं की लाईट गेली आहे म्हणून. इतका छान दिसत होता चंद्र. सगळ्यांनी दूध वगैरे घेतले. सगळं आवरत आवरत आम्हाला रात्रीचे बारा वाजले होते. मला निघायचे होते वणीला. मग पटकन सगळं आवरलं आणि मग तयारी. रात्रीचा एक वाजला आम्हाला निघायला. खूप दिवसांपासून इच्छा होती की देवी आईचे दर्शन घ्यायचे म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. म्हटलं ठीक आहे, फायनली प्लॅन झाला आणि आम्ही निघालो. विचार नाही केला की गर्दी असेल की नाही म्हणून, फक्त निघालो देवीचं नाव घेऊन. नंतर मग थोडा वेळ रस्त्यामध्ये थांबून चहा वगैरे घेतला. वणी गावामध्ये एक सप्तशृंगी मातेचे एक मंदिर पण आहे. पहिले आम्ही तिथे जाऊन दर्शन घेतले. इथलेही मातीचे रूप बघून मनाला एक वेगळीच शांतता भेटते. तुम्ही बघू शकता की देवीचे स्वरूप किती सुंदर आहे म्हणून. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो गडावर जायला. तर गडावर जाण्याच्या आधी पार्किंगला गाडी लावायची होती खाली आणि नंतर वरती बसने जायचं होतं. तर पार्किंग बघूनच आम्ही चक्क राहिलो. अक्षरशः इतकी गर्दी होती. म्हटलं आपल्याकडे पण लहान मुलगी आहे, बाकीच्यांकडे पण लहान मुलं आहेत, तर आपला नंबर कसं काय लागणार, म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये मुलांचे हाल नको व्हायला. तर म्हणून म्हटलं ठीक आहे, एका देवीचे दर्शन घेतले ते खूप आहे, म्हटलं आपण नेक्स्ट टाइम येऊ म्हणून आम्ही काही गडावर गेलो नाही, इथूनच आम्हाला रिटर्न जावं लागलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.